Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आता खूप दिवसात ना मी आता हा व्हिडिओ टाकते आहे. तर थोडे दिवस माझी मम्मी आलेली होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवणं काही शक्य झाले नाही. तर मम्मी आता घरी गेलेली आहे आणि इतके दिवस माझ्याकडे होते, तर खूप साऱ्या गोष्टी शिकवून गेली आणि खूप सारे पदार्थ पण शिकवून गेलेले आहे. त्यातलाच हा पदार्थ मी बनवून बघते आहे आता. तर ती होती तेव्हा पण हा पदार्थ बनवलेला होता आणि आता मी बनवून बघते आहे. तर जमली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यात पहिले आपण तुपामध्ये एक वाटी मैदा भाजून घेतलेला आहे आणि नंतर मग आपण तो मैदा चांगला भाजल्यानंतर परत एक वाटी बेसन तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेला आहे. तर खूप कमी साहित्यांमध्ये आपल्या घरच्या घरी मस्त टेस्टी बर्फी होते. तर नक्की ट्राय करून बघा आणि माझी बर्फी कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर कसं असतं ना, आपली आई म्हणजे आईच असते. आई म्हणते मी किती दिवस तुला बनवून देणार, पण काहीतरी गोष्टी शिकायला पाहिजे, म्हणून ती मला बऱ्याच असे पदार्थ शिकवून गेलेली आहे. त्यातली म्हणजे ही एक बर्फी. तर आता आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे आणि आपण आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून परत रवा भाजून घेणार आहोत. तर आता आपण मैदा, रवा आणि बेसन पीठ एक एक वाटी घेतलेला आहे आणि त्याला चांगलं तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तर अशी घरच्या घरी बर्फी नक्की बनवून बघा, आपल्या लहान मुलांना खूपच आवडते. तर इकडे रवा भाजतोच आहे, तर इकडे आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. तर एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि एक वाटी साखर आणि थोडीशी वरती टाकायची आहे. तर इकडे साखरचा पाक होतोच आहे, तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेणार आहोत. तर ताटाला सगळीकडे आपण तूप लावून घेणार आहोत आणि इकडे आपला साखरेचा पाक होतोच आहे. तर त्या साखरेच्या पाकमध्ये आपल्याला रवा मैदा जो भाजलेला होता, बेसन पीठ भाजलेलं होतं, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इकडे मी सगळं मिश्रण त्याच्यात टाकून घेणार आहे आणि वरतून आपल्याला काजू बदाम पण टाकायचे आहे, थोडीशी वेलदोड्याची पावडर पण टाकायची आहे. तर मी त्याच्यातच सगळं टाकून घेणार आहे. आणि आपण जेव्हा ते पीठ टाकतो सगळं भाजलेलं, तर आपल्याला ते कढईमध्ये हलवतच राहायचं आहे, कारण गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही की आता ते सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला गरम गरमच ताटामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण ताटभर पसरवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जास्त थंड होऊ द्यायचं नाही आहे, तर कट करून घ्यायचं आहे, कारण जास्त थंड झाल्यानंतर ते बर्फी कडक होते आणि आपल्याला कट करता येत नाही, म्हणून मी पहिलेच आता कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता की असे पीस झालेले आहे. इतकी छान आणि नरम बर्फी होते, तर नक्की ट्राय करून बघा. तर आता रक्षाबंधन पण येते आहे, तर घरच्या घरी आपल्याला बर्फी मस्त बनवता येते. तर माझी बर्फीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.